धुक्यात जसे चांदणे, मुक्याने तसे बोलणे, हो सुटतील केव्हा उखाणे.
नव्याचे काही बंधन व्हावे तूही रे माझ्या मितवा.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा मॉडेल अतुल एकी creation चॅनलवरती. तर मित्रांनो, आता व्हिडिओ डेमो बघितलाच असाल तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे, लाईक करायचा आहे. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण अशाच प्रकारे मराठीमधून आपण व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तसेच मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण Alightmoshion ॲपमधून करणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण Alightmoshion ओपन करायचा. Alightmoshion ओपन केल्यानंतर इथं प्लसला लागून राईट साईडला प्रोजेक्ट दिसतंय, त्याच्यावर आपण क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये बीटमार्क प्रीसेट आणि शेक इफेक्ट जो डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेला आहे तिथून आपण डाउनलोड करायचा आहे. जर डाउनलोड करताना काय प्रॉब्लेम येत असेल तर मटेरियल डाउनलोड कसा करायचा हा जो डिस्क्रिप्शन लिंकमध्ये मी व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्ही एकदा नक्की पाहायचा आहे, तरच तुम्हाला समजेल की डाउनलोड कसा करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण बीटमार्क ओपन करायचा आहे. बीटमार्क ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे बघायला मिळाल्यानंतर सगळ्यात पहिला आपल्याला काय करायचं आहे, एक फोटो ॲड करायचा आहे. तर आपण प्लसमध्ये जायचं, प्लसमध्ये गेल्यानंतर मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक कोणताही एक फोटो ॲड करायचा आहे. तर मी हा फोटो ॲड करतो. ॲड केल्यानंतर वरती डिलीटला डिलीटला लागून राईट साईडला वरती थ्री डॉट जो ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर पाच नंबरला जो फिल कॉम्पोजिशन एरिया आहे त्याच्यावर टच करायचा आहे. टच केल्यानंतर हा फोटो आपला मोठा करून घ्यायचा आहे. मोठा करून घेतल्यानंतर हा फोटोवर टच करायचा आहे. फोटोवर टच केल्यानंतर चौदा पॉईंट एकोणीस सेकंदापर्यंत यायचा आहे. चौदा पॉईंट एकोणीस सेकंदवरती आल्यानंतर दोन नंबरचा जो ऑप्शन ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचा आहे. असं आपल्याला फोटो लॉंग प्रेस झालेला मिळेल. आपला फोटो जो आहे तो लॉंग प्रेस होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला इथून पुढं प्रत्येक बीटमध्ये फोटो ॲड करायचे आहेत. तर मी कसा ॲड करायचा आहे ते तुम्हाला दाखवतो. परत आपल्याला प्लसमध्ये जायचं, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर एक फोटो ॲड करायचा आहे. परत थ्री डॉटमध्ये जाऊन फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. इथून पुढे जो ह्या बीटचा जो समोरचा इमेज आहे तो कट करायचा आहे. कट केल्यानंतर मित्रांनो परत प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर परत फोटो ॲड करायचा आहे. परत थ्री डॉटवरती वरती थ्री डॉटमध्ये जाऊन फिल कॉम्पोजिशन एरिया करून फोटो मोठा करून घ्यायचा आहे. परत इथे बीटवरती यायचं आहे. बीटच्या पुढचा जो इमेज आहे तो आपण डिलीट करायचा आहे पुढचा. परत प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर परत आपल्याला इथं फोटो ॲड करायचा आहे. परत वरती थ्री डॉटमध्ये जाऊन फिल कंपोजिशन एरिया करून फोटो मोठा करून घ्यायचा आहे. परत बीटचा जो समोरचा फोटो आहे तो कट करायचा आहे. कट केल्यानंतर परत प्लसमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर परत एक फोटो ॲड करायचा आहे. परत एक फोटो ॲड करायचा आहे.
प्रत्येक वेळेला असंच करायचं आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला समजेल. परत प्लसमध्ये जातो, मीडियममध्ये जातो. मीडियममध्ये गेल्यानंतर परत एक फोटो घेतो. फोटो हा मोठा करून घेतो. मोठा करून घेतल्यानंतर बीटच्या समोरचा जो पुढचा भाग आहे तो कट करून घेतो. परत प्लसमध्ये जातो, मीडियममध्ये जातो. मीडियममध्ये गेल्यानंतर परत एक फोटो ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर वरती थ्री डॉटमध्ये जाऊन फिल कंपोजिशन एरिया करून मोठा करून घेतो. तर अशा प्रकारे तुम्ही पण अशा प्रकारे फोटो ॲड करायचा आहे, जसं मी करत आहे तसं. परत एक प्लसमध्ये जाऊन मीडियममध्ये जाऊन परत एक फोटो ॲड करून घेतो. ॲड करून झाल्यानंतर परत प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. मीडियममध्ये गेल्यानंतर परत एक फोटो ॲड करायचा आहे. परत प्लसमध्ये जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे, परत एक फोटो ॲड करायचा आहे. वरती थ्री डॉटमध्ये जाऊन फिल कंपोजिशन एरियामध्ये जाऊन आपला फोटो मोठा करायचा आहे आणि बीटचा जो पुढचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. परत फोटो ॲड करून घेतो. तर मित्रांनो अशा प्रकारे मी प्रत्येक बीटला फोटो ॲड करून घेतलेला आहे. इथं बघू शकता, इथून इथून जी पुढची तेरा पॉईंट तेरा पॉईंट चार सेकंदाच्या पुढच्या बीट आहेत तिथून प्रत्येक बीटला आपण फोटो ॲड करायचा आहे. तर बघायचं तुम्ही अशा प्रकारे फोटो ॲड करून घेतलेला आहे. तुम्ही पण अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तेरा पॉईंट चार सेकंदाच्या समोरचे जेवढी बी बीट आहेत तेवढी तुम्ही फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण फोटो ॲड करून घेतल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या स्टार्टला यायचा आहे. पहिला जो फोटो ॲड केला त्याच्यावर टच करायचा. टच केल्यानंतर ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीमध्ये जायचं आहे. तर जे आपण ऑपेसिटी पंचवीस ठेवायचं आहे. पंचवीस ठेवल्यानंतर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे बघायला मिळेल. अशा प्रकारे बघायला मिळाल्यानंतर आपल्याला आपल्याला शेक इफेक्ट द्यायचा आहे. शेक इफेक्ट देताना आपल्याला बॅक यायचा आहे, आपल्याला शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. पहिला जो लेअर आहे तो आपल्याला कॉपी कर कॉपी करायचा आहे. कॉपी करताना आपल्याला इथे त्या व्हिडिओ इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे. इथं डाव्या साईडला थ्री डॉट आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करायचा आहे. कॉपी कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत आपल्याला व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये गेल्यानंतर आपल्याला आता इथं काय करायचं आहे, आपल्याला इथं तेरा पॉईंट चार सेकंदाच्या पुढचा इमेज आहे, जेवढी बी फोटो आहेत एक सोडून एक इफेक्ट द्यायचा आहे. आपल्याला तेरा पॉईंट चार सेकंदाचा जो बीटचा बीटमध्ये फोटो आहे त्याला आपण इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्यानंतर त्याच्या पुढचा जो फोटो आहे त्याला सोडून त्याच्या पुढच्या फोटोला इफेक्ट द्यायचा आहे, पेस्ट करायचा आहे. आता आपण ह्या फोटोला इफेक्ट पेस्ट केलेला आहे. तर आता त्याच्या पुढचा फोटो सोडायचा आहे, त्याच्या पुढच्या फोटोला आपण इफेक्ट द्यायचा आहे. तर इफेक्ट देताना इथे इफेक्टमध्ये जायचं आहे, तो थ्री डॉटमध्ये जायचा आहे आणि इथे पेस्ट इफेक्ट करायचा आहे. आता ह्या फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर त्याच्या समोरच्या ज्या फोटो सोडायचा आहे त्याच्या समोरच्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. म्हणजेच एक सोडून एक फोटो पेस्ट करायचा आहे. आता मी तर करून घेतो, तुम्ही पण अशा प्रकारे करून घ्यायचा आहे. एक फोटो सोडायचा, पुढच्या फोटोला पेस्ट करायचा आहे. एक फोटो सोडायचा, त्याच्या पुढच्या फोटोला पेस्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर परत आपल्याला इथं इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर दोन नंबरचा जो इमेज आहे तो आपला कॉपी इफेक्ट करायचा आहे. इथं कॉपी इफेक्ट करायचा आहे. परत आपल्याला व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्हिडिओमध्ये गेल्यानंतर आपण एक सोडून एक पेस्ट केलेला आहे. आता एक नंबरचा केलेला आहे पेस्ट. आता आपल्याला इथं दोन नंबर फोटोला पेस्ट करायचा आहे. आता इथं दोन नंबर केल्यानंतर इथं आपल्याला तीन नंबरचं केलेला इथं चार नंबर फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. चार नंबर केल्यानंतर इथं सहा नंबर फोटोला पेस्ट करायचा आहे. सहा नंबर फोटोला केल्यानंतर इथं एक आड एक फोटो पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे आपला व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून सांगायचा आहे, लाईक करायचा आहे. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायचा आहे. जर तुम्हाला लोगो ॲड करायचा असेल तर स्वतःचा लोगो इथं ॲड करायचा आहे. मीडियामध्ये जायचं आहे. इथं इथं माझा तर लोगो ॲड करून दाखवतो. जर तुम्हाला स्वतःचा लोगो ॲड करता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लोगो कसा तयार करायचा हा जो मी व्हिडिओ दिलेला आहे तो व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि स्वतःचा लोगो तयार करायचा आहे. ॲड करून घेतो. ॲड केल्यानंतर मित्रांनो लोगोवर टच करायचं, इथं शेवटला यायचं आहे, स्क्रोल करून शेवटला यायचं, शेवटपर्यंत आपला लोगो न्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ पूर्ण झालेला आहे.
आणि व्हिडिओचे मटेरियल जर पाहिजे असले आपल्या टेलिग्राम जॉईन करायचं आहे. टेलिग्राममध्ये आपण व्हिडिओ व्हिडिओचे जे बी मटेरियल आहेत ते आपण तिथं अपलोड करत असतो, तिथून पण तुम्हाला मटेरियल मिळून जाईल. तर चला मग मित्रांनो, भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.